थिगलखेडा येथे होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळी सण वर्षातून एकदा येत असल्याने या होळीमध्ये वाईट विचाराचे दहन केले जातात. तर होळी सणानिमित्ताने प्रत्येक घरातून होळीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच शेणाच्या गोवऱ्या, लाकूड पेटून होळी पेटवली जातात. तर होळीची पूजा करण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात.
होळी हा पारंपरिक जुना अ, एक उत्सव आहे. कारण जुन्या लोकांचं कसं असतं, अ, बारा महिने किती एकमेकाला झगडले, भांडले, काही झालं, पण होळीच्या दिवशी आपले विचार होळीमध्ये जाळून टाकायचे आणि होळीला नव्या उमेदीने एकमेकाचं सहकार्य करायचं, एकमेकाचं गुन्ह्या गोविंदांना नांदायचं, असं ही एक परंपरा चालत आलेली आहे. आणि तीच परंपरा आता ही नवीन पिढीसुद्धा यांनी चालवावी अशी न- नवीन पिढीला विनंती आहे.
राधाकृष्णाचं प्रेमाचं एक प्रतीक आहे. या होळी सणामध्ये सर्व गावकऱ्यांनी खूप मोठा हा मोलाचा वाटा उचलून होळी सण हा साजरा करत आहोत.
ज्ञानभाऊ, अरे होळीचं बाईट घ्यायची होती ना, बोलू काय?
त्यामुळे आम्ही गावच्या मतभेद सगळं होळीमध्ये दहन करणार आहोत. याची.
परंपरेनुसार चालत आलेला हा होळीचा सण आम्ही तरु तरुण नौजवान मंडळी अगदी उत्साहाने साजरा करत आहोत. तरी सगळं सर्व गावकऱ्यांची सातत्याने आम्ही जुनी परंपरा ही आणि समोर पण चालू ठेवणार आहे, ही सर्वांची इच्छेने आम्ही.